नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या या चॅनलवर. महानिर्मिती भरती 2024. महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती कंपनीत 800 जागासाठी भरती. एकूण जागा 800. पदाचे नाव तंत्रज्ञ (टेक्निशियन), तंत्रज्ञ 3. शैक्षणिक पात्रता ITI, NCTVT, MSCVT, electrician वीजतंत्री, वायरमन, तंत्रज्ञ आणि इतर. याची पूर्ण माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिल्या जाईल, हे लक्षपूर्वक पाहून घ्यावी. वयाची अट 1 ऑक्टोबर 2024 रोजी 18 ते 38 वर्ष मागासवर्गीय यांच्यासाठी 5 वर्ष सूट आहे. परीक्षा फीस खुला प्रवर्ग ₹500, मागास प्रवर्ग ₹300. अधिकृत वेबसाईट डिस्क्रिप्शनमध्ये दिल्या जाईल आणि ही पाहून घ्या, mahagenco.in. Online अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 26 डिसेंबर 2024.